नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त असे दडपे पोहे बनवणार आहोत. दडपे पोहे म्हणजे अदल्यामधल्या भुकेसाठी परफेक्ट असा प्रकार आहे. आंबट, गोड, तिखट असे रुचकर लागतात हे पोहे, जबरदस्त चवीला आणि मुख्य म्हणजे फटकन बनवून तयार होतात. आणि मला माहिती आहे की प्रत्येक घराची ही पोहे बनवण्याची पद्धत वेगळी असणार आहे. तुम्ही कमेंट करून नक्की कळवा की तुमच्याकडे दडपे पोहे कुठल्या पद्धतीने बनवले जातात. तर दडपे पोहे म्हटलं ना की माझी एक मस्त लहानपणीची आठवण आहे. मला वाचनाची आवड आहे लहानपणापासूनच. साहित्य, कविता म्हणजे जिथे जसं मिळेल तसं मी वाचन करायचे. आणि लहान असताना परिस्थिती बेताची होती, जेमतेम होती. त्यामुळे काय करायचं ना, वर्तमानपत्र काढायचं. हा माझा ना ठरलेला दिनक्रम असायचा. पहाटे सहाला घराच्या बाहेर पडायच्या आधी वर्तमानपत्र यायचं, ते काढायचं. त्यामध्ये एफ टी पी जे म्हणतात, फुकट ते पौष्टिक, फ्री इव्हेंट काय असतील तर ते जाऊन अटेंड करायचं. सो असाच एक ना कविता काव्य वाचनाचा एक इव्हेंट मी पत्रकार भवनमध्ये अटेंड केला होता, कारण ते माझ्या कॉलेजपासून जवळ होतं. आणि कविता छान छान काव्यवाचन झालं. तर एक उत्स्फूर्त कवी आले आणि त्यांनी कविता सादर केली आणि ती कविता होती दडपे पोह्यांवर. सो मला जे जे थोडं थोडं आठवतंय ते ते मी तुम्हाला सांगते. दडपून केले पोहे मी परात भर, दडपून केले पोहे मी परात भर, त्यामध्ये घातला कांदा बारीक चिरून, कोथिंबीरही भुरभुरली बारीक चिरून. आता असं काहीतरी साधारण त्या ओळी होत्या. तर तुम्ही कंटिन्यू करा. दडपे पोह्यांची पूर्ण कविता कमेंटमध्ये तयार झाली पाहिजे, म्हणजे ती पूर्णत्वाला गेली पाहिजे, कारण मला पूर्ण आठवत नाहीये. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर दडपे पोहे बनवण्यासाठी इथे एका वाडग्यामध्ये मी घेते पातळ पोहे. पोहे व्यवस्थित चाळून निवडून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा. आता दडपे पोहे तुम्ही जाड पोह्यांचे पण बनवू शकता, फक्त त्या केसमध्ये तुम्हाला आहे ना त्यामध्ये ओल्या नारळच असतं त्याचं पाणी, फक्त त्याचा हपका द्यावा लागेल. तर यामध्ये घालूयात टोमॅटो बारीक चिरलेलं, ओल्या नारळाचा चव दोन ते तीन चमचे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, आणि साखर थोडीशी जास्त. आणि हे हातानेच असं कालवून घेऊयात. आणि यामध्ये आता घालूयात लिंबाचा रस, अर्ध्या लिंबाचा रस. पुन्हा एकदा जस्ट एक मिक्स देऊयात. आणि हे छान असं कालवून झालं की यावर ठेवायचं झाकण आणि दहा मिनिटासाठी हे मुरण्यासाठी ठेवून देऊया. आता फोडणी करूयात. पोहे जोवर आपले तयार होतात. तेल गरम केलंय, मोहरी फोडणी ना खमंग बसली पाहिजे कुठल्याही पदार्थाला, म्हणजे तो आपली अर्धी चव तिथेच कन्फर्म होते. मोहरी छान तडतडलीच पाहिजे, ती फुटली की मग पुढे जिरं घालूयात. येस, मोहरी छान तडतडतीये. आता घालूयात जिरं आणि शेंगदाणे. आणि शेंगदाणे ना हलकेसे आपण तळून घेऊयात खरपूस रंग येईपर्यंत. इथे शेंगदाण्याला मस्त असा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. तर या स्टेजला यामध्ये घालूयात हिंग, हिरवी मिरची. गॅस बंद करते आणि घालूयात कढीपत्ता. आहा, काय खमंग फोडणीचा सुवास दरवळलाय, क्या बात है. गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यावर यामध्ये घालूयात हळद. हळद आधी नाही घालायचं, नाहीतर काय होतं ना ती करपते, त्याचा रंग बदलतो. हळद घालणं बाय the way optional आहे. बरेच लोक दडपे पोह्यांमध्ये हळदीचा वापर नाही करत, पण मला आवडतं. आता इथे हे पोहे जे आपण दडपून ठेवले होते हेही छान मुरलेले आहेत, छान मऊ झालेत. आता यामध्ये ही फोडणी घालूयात. क्या बात है, मस्त. आणि हे करूयात मिक्स, जबरदस्त. आणि आता हे आपले दडपे पोहे इथे बनवून तयार आहेत. खूप सुंदर लागतात, एकतर पटकन बनवून तयार होतात. आता इथे मी पातळ पोह्यांचे बनवले आहेत, पण माझी आई बनवायची ते मेनली जाड पोह्यांचे बनवायची आणि ती खायला जास्त मजा यायची. हे आता आपण आजकाल जे पातळ पोहे बनवतो त्याच्यापेक्षा. त्यावर फक्त आहे ना थोडासा नारळाच्या पाण्याचा हपका द्यायचा. नारळाचं पाणी नसेल तर रेग्युलर पाणी वापरलं जरी, जे आपण नेहमी पितो ते घातलं तरी चालतं. हे पोहे असे ताजे ताजे बनवायचे आणि पटकन खायचे. तुमच्याकडे जर पॉटलक वगैरे असेल, घरी किटी असेल, भिशी असेल आणि काय बनवावं सुचत नसेल तर मस्त असे पटकन बनणारे पोहे घेऊन जा, सगळे आवडीने फस्त करणार. पुन्हा भेटूयात अशाच मस्त आपल्या मराठमोळ्या पारंपरिक पदार्थासोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.